नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, शेतकऱ्यांकडून शासन एक कर गोळा करतं, त्यालाच आपण शेतसारा असं म्हणतो. मग नेमका हा शेतसारा म्हणजे काय आणि हा शेतसारा का भरायचा, त्याचं महत्त्व नेमकं काय आहे, याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, शेतसारा म्हणजे जमिनीवर आकारला जाणारा कर. आता शेतकरी खूप पूर्वीपासून हा कर भरत आलेले आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या हा कर राजा किंवा शासनाला जमीन वापरल्याबद्दल दिला जात असे. शेतसारा कर प्रणालीला ऐतिहासिक महत्त्वसुद्धा आहे. शेतसारा ही एक जुनी कर प्रणाली आहे आणि जी भारतात अनेक शतकांपासून अस्तित्वात आहे. शेरशहा सुरीने भारतात या कर प्रणालीची सुरुवात केली, म्हणूनच शेरशहा सुरीला भारतातील या कर प्रणालीचा जनक मानलं जातं. आणि त्यापुढे मग अकबराच्या काळात तोरडमल यांनी या कर प्रणालीत काही सुधारणासुद्धा केल्या होत्या. आता आधुनिक काळातील शेतसारा या कर प्रणालीचा संदर्भ म्हणजे आधुनिक काळात शेतसारा हा जमिनीच्या मालकीवर आधारित कर आहे. म्हणजेच शेतकरी महसुलाचाच एक भाग म्हणून शासनाला शेतसारा भरत असतो. आता शेतसारा online भरण्याची सुद्धा सुविधा शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाने ई चावडी या संगणक कर प्रणालीमध्ये शेतसारा शेतीचा कर ऑनलाईन भरण्याची सुविधा देण्यासाठी काम सुरू केले आहे आणि त्यासाठीच्या वेबसाईटची लिंक आहे H T T P S e Chavdi citizen dot Mahabhumi dot G O V dot in. शेतसारा या कर प्रणालीचं नेमकं महत्त्व काय आहे? तर शेतसारा हा सरकारसाठी महसुलाचा एक महत्त्वाचा स्रोत आहे, पण सहकार शेतसाराच्या माध्यमातून अगदी माफक कर शेतकऱ्यांकडून गोळा करतो. तो पन्नास ते दोनशे रुपयांच्या मध्येही असू शकतो, एवढा माफक असू शकतो. शेतसारा अदा करणे हे जमीन मालकाचं कर्तव्य आहे. आता शेतसारा online भरण्याची सुविधासुद्धा शासनाने उपलब्ध करून देण्याची योजना आहे. यामुळे शेतकऱ्यांना तलाठी कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही. आता या वेबसाईटवरून आपला थकीत शेतसारा किती आहे तो चेक कसा करायचा व तो सरकारला कसा भरायचा याबाबतच्या माहितीचा एक सविस्तर व्हिडिओ आपण या व्हिडिओनंतर नक्की आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला शेतसारा online चेक कसा करायचा व भरायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती मिळून जाईल. या व्हिडिओमध्ये आपण शेतसारा कर प्रणालीबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती घेतली. म्हणजेच शेतसारा कर प्रणाली म्हणजे नेमकं काय, तो का भरायचा, त्याचं महत्त्व काय, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.